श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. गव्हर्नर हरेकृष्ण मेहताब यांनी ठरल्याप्रमाणे पांडुरंग शास्त्रींची भेट घेतली. अनेक गोष्टी जाणून घेतल्या. सारा अहवाल दिल्लीला डॉक्टर राधाकृष्णन यांना पाठवून दिला. त्यानुसार डॉक्टर राधाकृष्णन यांनी तत्त्वज्ञान विद्यापीठाला भेट देण्याचा कार्यक्रम आखला. पांडुरंग शास्त्रींना त्यांनी तसं रीतसर कळवलं. एक उच्चपदस्थ व्यक्ती आणि महान तत्त्वज्ञ आपणहून येत आहे हे कळल्यावर पांडुरंग शास्त्रींना अतिशय आनंद झाला. उपराष्ट्राध्यक्षांच्या हस्ते विद्यापीठाचं औपचारिक उद्घाटन केलं तर ते औचित्यपूर्ण ठरेल असं पांडुरंग शास्त्रींना वाटलं. त्यांनी डॉक्टर राधाकृष्णनना ताबडतोब तसं औपचारिक निमंत्रण दिलं. डॉक्टर राधाकृष्णन यांनी तात्काळ मान्य केलं. 1956 सालच्या जून महिन्यात विद्यापीठाचं कामकाज सुरू झालं होतं. आता मार्चमध्ये औपचारिक उद्घाटन समारंभ होणार होता आणि म्हणूनच पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणत होते, गेल्या जून महिन्यापासून विद्यापीठ तर सुरळीतपणे सुरू झालं. आता राधाकृष्णन येऊन गेले म्हणजे कार्याला खऱ्या अर्थानं प्रारंभ होईल. कार्य रात्रंदिवस चालू आहे की. हो निर्मला, पण आपल्याला परिवार उभा करायचा आहे, वैदिक संस्कृतीचं पुनरुज्जीवन करायचं आहे. त्या योगानं क्षणभर बोलायचं थांबले. निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, अगं तू उभी का बस की अशी? अहो पुष्कळ कामं आहेत. निर्मलाताई पलंगावर टेकल्या. पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला तुला माहीतच आहे आपण कोणापुढे हात पसरत नाही. बरोबर, त्याचं काय? देणगीशिवाय उभी राहिलेली एकही संस्था लोकांनी आजवर बघितली नाही. म्हणून लोक मला सतत वित्त उभारणीचा सल्ला देतात. निर्मलाताई शांतपणे बोलणं ऐकत होत्या. पुढे ते गंभीरपणे म्हणाले, लोक फार वरवर विचार करतात निर्मला, आणि कोणतीही गोष्ट सखोल विचार केल्याशिवाय तुम्ही करत नाही. त्यांच्या बोलण्यावर मतप्रदर्शन न करता पांडुरंग शास्त्री म्हणाले, परवा CN वकील आले होते विद्यापीठात. म्हणजे आपले मुंबईच्या विद्यापीठाचे रेक्टर? हो, ते परवा विद्यापीठ पाहायला आले होते. त्या दिवशी CN वकील यांनी आवर्जून तत्त्वज्ञान विद्यापीठाला भेट दिली. विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केल्यावर ते हरखून गेले. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं यथोचित स्वागत केलं. विद्यापीठातून फिरताना CN वकिलांनी त्यांना विचारलं, विद्यापीठ गेल्या वर्षी सुरू झालं ना? हो, जून 1956. शास्त्रीजी, हे विद्यापीठ सुरू करण्यामागे तुमचा कोणता उद्देश होता? CN वकिलांच्या प्रश्नावर पांडुरंग शास्त्री उत्तरले, सध्या या देशात दोन प्रवाह आहेत. एक जडवादी प्रवाह, दुसरा अंधश्रद्धाळू वाहनचा प्रवाह. या दोन्ही प्रवाहांमुळे आपल्या राष्ट्राच्या दैदिप्यमान संस्कृतीला धोका पोचू लागला आहे आणि म्हणूनच भावी काळात राष्ट्राची उभारणी करणाऱ्या आजच्या तरुणांना वैदिक संस्कृतीचं खरं स्वरूप कळावं यासाठी मी तत्त्वज्ञान विद्यापीठाची प्रस्थापना केली आहे.
वैदिक संस्कृतीचं महत्त्व जेव्हा समाजाला पटेल तेव्हा हे दोन प्रवाह आपोआप रोखले जातील. गुरुजन मिळवणं अवघड गेलं असेल नाही का? कारण वैदिक संस्कृती शिकवणारा गुरु, अहो तसे शिक्षक मिळणं कठीणच होतं. महाराष्ट्रातल्या कित्येक मोठ्या मंडळींनी अनेक सुयोग्य गुरुजनांची नावं सुचवली होती. मी त्यांच्याशी संपर्क साधायचा. त्यांना मिळत असलेल्या मानधनापेक्षा मी अधिक मानधन त्यांना देऊ करायचा. तरीसुद्धा नकार होता. उत्तरादाखल केवळ शाब्दिक कौतुक होतं. विद्यापीठात शिकवण्याची असमर्थता दर्शवली होती. प्रयत्नांती यश मिळत गेलं. सुयोग्य आचार्यवर्ग आमच्या विद्यापीठाला लाभला. आता आचार्यवर्गही संपूर्ण समाधानी दिसतो. आता बोलत बोलत ते दोघे विद्यापीठाच्या बाजूला असलेल्या वसतिगृहापाशी आले. पांडुरंग शास्त्रींनी माहिती पुरवली, हे वसतिगृह नुकतंच बांधलं. जागा पुरते? हो, एका खोलीत सहा सहा मुलं राहतात. जागेचा अभाव म्हणून नाही, जागा पुष्कळ आहे, पण माझा तसा नियम आहे. CN वकिलांनी आश्चर्याने विचारलं, शास्त्रीजी, एका खोलीत सहा सहा मुलं, हा तुमचा नियम आहे? हो का? अहो, एका खोलीत सहा सहा मुलं नसावीत. अमेरिकेत दोन दोन मुलं एका रूममध्ये असतात. तिथेच चुकतं. वकील साहेब, थोडा विचार करा. हे वय विचित्र आहे. होमोसेक्शुअलिटीचा संभव जास्त असतो. एका खोलीत दोघेजणं म्हणजे एकमेकांना पटवण्याचा प्रयत्न नाही का करणार? म्हणूनच मी एका खोलीत जास्त मुलं ठेवतो. आणि त्यामागे माझा आणखी एक विचार आहे. इथे शिकलेली मुलं पुढे गिरगावातल्या छोट्या जागेत जाऊन राहतील. स्वतंत्र राहण्याची सवय झाल्यावर ही मुलं कदाचित त्यांच्या घरी ॲडजस्ट होऊ शकणार नाही, म्हणून त्यांना गर्दीतच ठेवतो. एवढा वृत्तांत ऐकल्यावर निर्मलाताईंनी विचारलं, मग काय म्हणाले ते? त्यांना पटलं माझं म्हणणं. ते म्हणाले, बरोबर आहे तुमचं, मी या गोष्टीचा विचार केला नव्हता. क्षणकाल थांबून पांडुरंग शास्त्री पुटपुटले, अमेरिका देणार नाही अशा उत्तुंग विचारांची खाण आपल्या वैदिक वाङ्मयात सापडेल. तो अनमोल खजिनाच मला समाजाभिमुख करायचा आहे. आता मात्र उठलं पाहिजे. डॉक्टर राधाकृष्णन येणार आहेत, तयारी करायला हवी. निर्मलाताई आपल्या जागेवरून उठल्या. पांडुरंग शास्त्रींसाठी दूध घेऊन आल्या. दूध घेताना शास्त्रींनी म्हटलं, पाठशाळेत शिकत असताना मी दूध सोडलं होतं. कितीतरी वर्ष मी दूध घेतलं नव्हतं. पुन्हा तू त्याची सवय लावलीस. समजावणीच्या सुरात निर्मलाताई म्हणाल्या, अहो पूर्वीचं ठीक होतं, पण आता करून चालणार नाही. निर्मला, लाखो मुलांना एक वेळचं दूध मिळत नाही गं. ती मुलं माझ्या डोळ्यासमोर येतात. तुम्हाला असं करून भागणार नाही हो. मी सांगते, अशा लोकांसाठी तुम्हाला कार्य करायचं आहे, मग स्वतःच्या प्रकृतीला जपलं पाहिजे ना. तुमचं जेवणही फार नसतं, अंगात शक्ती कशी राहणार? त्यासाठी सूर्यनमस्कार घालतोच आहे आणि म्हणूनच दुधाची आवश्यकता पण आहे. तुम्ही व्यायाम करताना. इतकं बोलून निर्मलाताई हसल्या.
पांडुरंग शास्त्रींनी दुधाचा कप रिता केला. निघण्याच्या तयारीला लागले. थोड्याच वेळात ते ठाण्याला जायला निघाले. ते जेव्हा तत्त्वज्ञान विद्यापीठात येऊन पोहोचले तेव्हा ठाण्याचे कलेक्टर ललवाणी त्यांची वाट पाहत विद्यापीठात थांबले. नंदलालभाई पांडुरंग शास्त्रींना सामोरे आले. म्हणाले, कलेक्टर साहेब आलेत. कशासाठी? उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती? राष्ट्राला कधी पती असतो? राष्ट्राध्यक्ष म्हणा. अहो हो, उपराष्ट्राध्यक्ष येणार आहेत ना, त्या संदर्भात भेटायला आले. त्यांच्या बोलण्याला एवढा प्रतिसाद देऊन पांडुरंगशास्त्री अतिथीगृहात गेले. कलेक्टर ललवानी साहेबांनी त्यांना उत्थापन दिलं. पांडुरंग शास्त्रींनी विचारलं, फार वेळ वाट पाहावी लागली नाही ना? नाही, थोडाच वेळ झाला. गिरगावापासून इथपर्यंतच्या प्रवासात किती वेळ जाईल हे सांगता येत नाही. बरं, काय काम काढलं? उपराष्ट्रपती येणार आहेत. उपराष्ट्राध्यक्ष म्हणा हो. मनातल्या मनात बोलणं राहिलं. उघडपणे म्हणाले, हां, व्हाईस प्रेसिडेंट येणार आहेत. त्यांच्या नातेवाईकांबरोबर घेऊन येणार आहेत का? म्हणूनच मी आलो आहे. प्रोटोकॉल सांभाळायला हवा. प्रोटोकॉल कसला? प्रोटोकॉल? प्रोटोकॉल कसला हे सांगायला का पाहिजे? अशा आविर्भावात ललवानी साहेब म्हणाले, एवढी उच्चपदस्थ व्यक्ती येणार म्हणजे काही बंधनं पाळावी लागणार. प्रोटोकॉल पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना योग्य सुरक्षा व्यवस्था दिली पाहिजे. इथे ते जेवणासाठी थांबणार आहेत का? हो. मग आम्हाला अन्नाची परीक्षा घ्यावी लागेल. त्याचा आम्हाला नाईलाज आहे बघा. तुमचं म्हणणं मला पटतंय. खरं म्हणजे हा गृहस्थाश्रमाचा अपमान आहे. मला ही बंधनं मान्य नाहीत. मी जंगलात वाढलोय, मी जंगली माणूस आहे, निसर्गाशी जवळीक साधणारा. तुमच्या या शिष्टाचाराच्या पद्धती मला कशा मान्य होणार? कलेक्टर साहेब अदबीनं म्हणाले, प्रोटोकॉलप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनाही बोलवावं लागणार. आपल्या विद्यापीठाच्या आवारात उपराष्ट्रपतींना गार्ड ऑफ ऑनर द्यावा लागणार. ही मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. किती लोकांना बोलवणार मी कलेक्टर साहेब? हा काही सरकारी समारंभ नाही. शिवाय डॉक्टर राधाकृष्णन यांना मी उपराष्ट्राध्यक्ष या नात्यानं मुळीच निमंत्रण दिलेलं नाही. त्यामुळे सरकारी प्रोटोकॉलचा संबंध येतो कुठे? ठीक आहे, डॉक्टर राधाकृष्णन यांना काय कळवायचं आहे ते मी कळवून टाकतो. आपल्या जागेवरून उठताना कलेक्टर ललवानी सस्मित मुद्रेनं म्हणाले, हरकत नाही, तुम्ही जरूर पत्र लिहा. प्रोटोकॉल मात्र तुम्हाला पाळावाच लागेल. एवढं बोलून शास्त्रींचा निरोप घेतला आणि निघून गेले. शास्त्रींनी लगोलग समोरच्या टेबलावरच उपराष्ट्राध्यक्षांना पत्र लिहायला सुरुवात केली. काही क्षणात पत्र लिहून पूर्ण केलं. डॉक्टर राधाकृष्णन यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी म्हटलं, महान तत्त्वचिंतक या नात्यानं मी आपल्याला तत्त्वज्ञान विद्यापीठात येण्याचं निमंत्रण दिलं आहे, उपराष्ट्राध्यक्ष म्हणून नव्हे. त्यामुळे कोणतेही सरकारी प्रोटोकॉल मला पाळता येणार नाहीत. मी आपल्याला कोणते अभक्ष्य खायला देणार नाही. अशा तऱ्हेनं त्यांनी पत्रातून सरकारी प्रोटोकॉलबद्दल आपली नाराजी व्यक्त केली आणि पत्र लगेच रवाना केलं. विषय हातावेगळा केल्यावर मन शांत झालं आणि मग ते विद्यापीठाचं कामकाज बघायला बाहेर पडले. मुख्य इमारतीपाशी दाखल झाले. प्राध्यापक जोग त्यांना सामोरे आले.
कसं काय चाललंय? काही अडचण? नाही, मुळीच नाही. आपण सांगितलं होतंय तसंच घडतंय. विद्यार्थ्यांशी जवळीक साधली जाते. I am very much happy here. त्यांचं बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं आणि म्हटलं, तुम्हाला समाधान वाटेल याची मला खात्री होती. Now I am also happy. दोघेही समाधानी झाले, कारण गोष्ट तशी घडली होती. जून 1956मध्ये विद्यापीठ सुरू झाल्यावर रुईया कॉलेजचे प्राध्यापक जोग अर्धवेळ इंग्रजी शिकवण्यासाठी यायला लागले. तत्त्वज्ञान विद्यापीठातली शिक्षणाची पारंपरिक पद्धत पाहून पहिल्या काही दिवसात ते नाराज झाले. एके दिवस त्यांनी आपली नाराजी पांडुरंग शास्त्रींसमोर व्यक्त केली. ते म्हणाले, शास्त्रीजी, या विद्यापीठात विद्यार्थ्यांसाठी बेंचेस नाही. बेंचेसशिवाय इंग्रजी कसं शिकवायचं? का सतरंजीवर बसून शिकवायचं म्हणजे ती पाठशाळा होईल. पांडुरंग शास्त्री हसून म्हणाले, अहो, आपण विद्यार्थ्यांना शिकवणार का बेंचेसना? बेंचेसपेक्षा आपली पारंपरिक पाठशाळेची पद्धत अधिक चांगली. टेबल बेंचेस यामुळे विद्यार्थी आणि गुरुजन यांच्यात बॅरियर्स निर्माण होतात. दोघांमध्ये अंतर राखलं जातं. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना शिक्षण मिळायला असेल तर ते अंतर उपयोगाचं नाही. पाठशाळेत गुरुजी विद्यार्थी यांच्यातलं अंतर नाहीसं होतं. सुसंवाद साधला जातो. पर्यायानं विद्यार्थ्यांची ग्रहणक्षमता वाढते. ते शिक्षण कोणत्याही भाषेतलं असो, भारतीय असो वा पाश्चात्य. चला जरा बोलत बसू आपण विद्यार्थ्यांशी. दोघे वर्गातच उच्चासनावर स्थानापन्न झाले. समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. विद्यार्थ्यांशी बोलण्याच्या ओघात पांडुरंग शास्त्रींनी शेक्सपियरच्या वाङ्मयावर बोलायला प्रारंभ केला. ते म्हणाले, शेक्सपियरनं थोडक्या कालावधीत 35 नाटकं लिहिली. तो फार मोठा नाटककार होऊन गेला, यात शंका नाही. लेखन उत्कृष्ट आहे, लेखणी सकस आहे. पण लहानपणापासून मी जेव्हा शेक्सपियर वाचू लागलो तेव्हापासून माझ्या मनात एकच विचार घोळतोय की शेक्सपियरनं वद्य पक्षातला चंद्रच का चित्रित केला? शुक्ल पक्षातला चंद्र त्याच्या साहित्यातून का चित्रित केला नाही? मानवाचं केवळ अधःपतन त्याला अभिप्रेत होतं का? Hamlet, Macbeth, King Lear, Coriolanus, Romeo Juliet, Julius Caesar ह्या त्याच्या सगळ्या शोकांतिका आहेत. ऑथेल्लो केवढा पराक्रमी, कमालीचा मत्सरी दाखवलाय. तो स्वतःच्या अनन्यनिष्ठ पत्नीचा गळा दाबतो. त्याचा मॅकबेथही शूर होता, पण हाती सत्ता येताच तो देखील खाटीक बनतो. ज्युलियस सीझर शक्तिमान होता, पण त्याचं अधःपतनच शेक्सपियरनं रंगवलंय. तो उन्नतावस्थेत कसा गेला ते त्यानं लोकांना दाखवलंच नाही. हे सारं वाचून मला तर असं वाटतं की शेक्सपियर हातात सतत लाल दिवा घेऊन उभा आहे. त्याच्या लेखनात एवढी शक्ती आहे तर तो अधःपतित चरित्रच का चितारतो? अनुकूल प्रतिकूल परिस्थितीतही छाती पुढे काढून उभी ठाकतील अशी त्यागी उदात्त ध्येयनिष्ठ चरित्र तो का रंगवत नाही? त्याउलट कृष्ण, भीम, युधिष्ठिर, द्रौपदी, भीष्म, विदुर या तेजस्वी चरित्रांचा संग्रह आपल्याला महाभारतात लाभतो. एवढंच नव्हे तर त्यांच्याबरोबर सहप्रवास करण्याचं भाग्य आपल्याला लाभतं.
आपण त्यामध्ये रंगून जातो. शेक्सपियर अशा व्यक्तिरेखा का बरं उभ्या करू शकला नाही? त्यानं असं हिंमतवान चरित्र लिहिलंच नाही. ही त्याची सर्वात मोठी उणीव आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.